जेवण गावाकडचं एपिसोड सातमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गावाकडील पद्धतीने काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. अशी ही काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर किंवा मग भातासोबत देखील खूप छान लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवण्याकरता मी इथे चार मध्यम आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या जास्त जाडसर पण नाही किंवा मग जास्त कोवळ्या पण नाही, मध्यम साईजच्या आहेत. आता इथे दाखवल्याप्रमाणे या शेवग्याच्या शेंगा आपल्याला कट करून याची थोडी थोडी साल देखील काढायची आहे. जेवढी निघेल तेवढीच काढायची, संपूर्ण साल काढायची नाही. शेंगा अशा पद्धतीने कट करायची आणि खेचून घ्यायची, म्हणजे त्याची साल पण निघते. सर्व शेंगा कट करून मी पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. इकडे गॅसवरती चार छोट्या आकाराचे कांदे जाळीवरती भाजत ठेवलेले आहेत. आपण बघा शहरामध्ये राहतो, त्यामुळे आपल्याकडे काही चूल नसते, त्यामुळे गॅसवरतीच हे कांदे भाजून घ्यायचे. आता बाकीचं साहित्य पाहूयात. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा चण्याची डाळ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे सुक्या खोबऱ्याचं पातळ काप करून घेतलेत, एक मोठा चमचा कारळं घेतलेत, यालाच आमच्या इकडे सोरटं म्हणतात. बघा अशा काळ्या रंगाचे असतात, लांबट थोडे थोडे. अर्धा चमचा धने, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा हळद घेतली, थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं. आता हा कांदा बघा गॅसवरती भाजून घेतलाय. आता याचा जो मुळाकडील भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. गावाकडे बघा चुलीवरती हा कांदा भाजून घेतात. यानंतर आता गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. सुरुवातीला चणा डाळ, त्यामध्येच धने आणि हे कारळे देखील घालायचे. म्हणजे सुरुवातीला जे कोरडे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. हे भाजायला देखील जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दीड मिनिटात छान भाजतात. आता बघा दीड एक मिनटं झालेले आहेत, छान असं आपलं सर्व साहित्य भाजलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे कोरडे साहित्य भाजताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची, मोठी करायची नाही. त्यानंतर या कढईमध्ये खोबरं घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलंय. आता छान असं खोबरं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता अर्धवट खोबरं भाजून झाले. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे आणि लसूण देखील खोबऱ्यासोबत तेलात छान असा परतून घ्यायचा आहे. आता दोन्ही साहित्य चांगलं परतून झाल्यावर यामध्ये लास्टला कोथिंबीर घालायची आणि ती अगदीच अर्धा मिनिट छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. आता सर्व साहित्य आपलं छान असं परतून झाले.
हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यानंतर आता जो आपण कांदा भाजून घेतला होता तो देखील कढईमध्ये घालायचा आणि छान असा परतून घ्यायचा. हा कांदा नाही परतून घेतला तरी देखील चालतो, परंतु थोडंसं तेल या कढईमध्ये होतं त्यामुळे कांदा यामध्ये परतल्यामुळे भाजीला चव देखील छान लागणार आहे. तर आता सर्व साहित्य थंड झालं. मिक्सरच्या भांड्यात खोबरं, कोथिंबीर आणि लसूण सुरुवातीला कोरडाच वाटून घेतला आहे. आता यामधील चमचाभर आपल्याला हे मसाला फोडणीसाठी काढून ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे सुकं आपण मसाले भाजून घेतले होते ते घालायचे आणि भाजलेला कांदा देखील घालायचा. सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं, त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून बारीक हा मसाला वाटून घ्यायचा. आता गॅसवरती कढईमध्ये तीन ते चार चमचे मी तेल घातलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरे घातलेत. जे आपण वाटण काढून ठेवलं होतं चमच्याभर ते यामध्ये घालायचं. ते चांगलं परतल्यावर कढीपत्ता घालायचा. यानंतर काश्मीरी लाल तिखट ही रंगासाठी वापरलेली आहे, हळद घालायची, कांदा लसूण मसाला, थोडीशी कापलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर बघा, मी ही भाजी सात ते आठ जणांसाठी बनवत आहे. आता जो आपण मसाला वाटून घेतला होता तो यामध्ये घालायचा आणि छान असा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंद करायची. मंद गॅसवरती चांगलं तेल बाजूला सुटेपर्यंत हा मसाला मस्त असा परतून घ्यायचा. त्यानंतर बघा, तेल बाजूला सुटायला लागलं की यामध्ये आपण जे शेवग्याच्या शेंगा सोलून ठेवल्या होत्या ते घालायच्या आणि लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आणि ह्या शेवग्याच्या शेंगा या मसाल्यांसोबत एक ते दीड मिनिट चांगल्या परतून घ्यायच्या. यामुळे शेवग्याच्या शेंगा शिजल्यानंतर त्या पानचट लागत नाही, एकदम चवदार अशा आतून लागतात. दीड मिनिट शेवग्याच्या शेंगा मसाल्यांसोबत परतून घेतल्यावर पुन्हा दीड ते दोन मिनिट मंद गॅसवरती झाकण न ठेवता शेवग्याच्या शेंगा अशाच वाफवून घ्यायच्या. दीड ते दोन मिनिट झाल्यावर पुन्हा या शेवग्याच्या शेंगा आणि मसाला छान असा हलवून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर मी इथे कोमट पाणी घालते. कधी कधी डायरेक्ट थंड पाणी घातल्यामुळे शेवग्याच्या शेंगा शिजत नाही, त्यामुळे थोडंसं कोमट किंवा मग गरम पाणी घातलं तरी देखील चालेल. याला तरीसुद्धा त्यामुळे छान येते. आपल्याला ज्याप्रमाणे भाजी पातळ घट्ट हवी तेवढे यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता आपण सुरुवातीलाच यामध्ये मीठ घातले, त्यामुळे आता काही मीठ घालायचं नाही. भाजी एकदा अशी हलवून घ्यायची. शिजल्यानंतर ही भाजी अजून घट्ट होते, त्यामुळे तुम्ही अंदाज घ्यायचा, त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करा. तर आता या भाजीला छान अशी उकळी येऊन देऊयात. भाजीला बघा चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आता कमी करायची आणि यावरती झाकण ठेवायचं. साधारण पाच ते सात मिनिट भाजी शिजवून घ्यायची. तर बघा पाच सहा मिनिट झालेले आहेत. यावरील झाकण काढूयात आणि भाजी एकदा हलवून पाहूयात.
आता बघा, यातील शेवग्याच्या शेंगा शिजल्यात की नाही ते देखील आपण चेक करूया. बोटांच्या मदतीने या शेवग्याच्या शेंगा अशा दाबून पाहायच्या. बघा, ह्या शेवग्याची शेंग शिजलेली आहे, परंतु एकदम मऊसूद अशी शिजलेली नाही. परंतु या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची, वरून कापलेली कोथिंबीर घालायची. ही रस्सा भाजी आता उकळत आहे, त्यामुळे ही खूप गरम आहे, त्यामुळे ह्या शेंगा या रस्सा भाजीमध्ये छान अशा मऊसूद शिजतात. त्यामुळे लगेच गॅसची फ्लेम बंद करायची. जर गॅसची फ्लेम चालू ठेवली तर ह्या शेवग्याच्या शेंगा ओव्हरकुक होतात आणि जास्त शिजतात, खूप गाळ होतो. जास्त शिजल्याने चवीला देखील शेंगा चांगल्या लागत नाही. तर बघा, रस्सा भाजी आपली तयार झाली, काय मस्त दिसते. आता थंड झाल्यावर ही अजून घट्ट होते. गरमागरम ही रस्सा भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. नक्की बनवून पहा तुम्ही. रेसिपी कशी वाटली मला एक कमेंट करून कळवा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर जेवण गावाकडचं ही नवीन सिरीज मी चालू केलेली आहे. आपण शहरात राहतो, त्यामुळे आपल्याला गावाकडील पदार्थांचा आस्वाद घेता येत नाही, त्यामुळे ही सिरीज मी चालू केलेली आहे. जर तुम्हाला गावाकडील रेसिपी आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.